रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठादरम्यान अयोध्येत बांधल्या जाणाऱ्या मशिदीबाबत मोठी माहिती समोर आली आहे. रॉयटर्सने दिलेल्या वृत्तानुसार इंडो इस्लामिक कल्चरल फाउंडेशनने यावर्षी मे महिन्यापासून भव्य मशिदीचे बांधकाम सुरू करणार आहे. ही मशीद पूर्ण होण्यासाठी तीन ते चार वर्ष लागू शकतात. हाजी अराफत शेख यांच्या अध्यक्षतेखालील इंडो इस्लामिक कल्चरल फाउंडेशनच्या विकास समितीद्वारे मशीद प्रकल्पाचे काम पाहिले जात आहे. या मशिदीसाठी निधी उभारण्यासाठी क्राऊड फंडिंग वेबसाईट सुरू करण्याची तयारी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. अयोध्येत बांधल्या जाणाऱ्या या मशिदीचे नाव पैगंबर मोहम्मद यांच्या नावावरून मस्जिद मुहम्मद बिन अब्दुल्ला असं ठेवण्यात येणार आहे. शेख म्हणाले, लोकांमधील वैर आणि द्वेष दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तुम्ही सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मान्य करा अथवा करू नका, आम्हाला लोकांमध्ये एकमेकांबद्दल प्रेम भावना निर्माण करायची आहे. आपल्या मुलांना आणि लोकांना चांगल्या गोष्टी शिकवल्या तर मतभेद आपोआप संपेल, असं ते म्हणाले. आम्ही निधीसाठी कोणाशीही संपर्क साधला नाही. I I C F. Zufar Ahmad Farooqui हे I I C एफचे अध्यक्ष आहेत. ते म्हणाले की आमच्या संस्थेने निधीबाबत कोणाशीही संपर्क साधला नाही. फारुकी म्हणाले, आम्ही अद्याप कोणाशीही संपर्क साधलेला नाही. निधी उभारण्यासाठी कोणत्याही प्रकारची मोहीम सुरू करण्यात आलेली नाही. I I C एफचे सचिव अतहर हुसेन म्हणाले ते म्हणाले की मस्जिद बांधण्यास विलंब झाला हे खरे आहे. याचे कारण आम्हाला मशिदीच्या परचनेत पारंपरिक घटक जोडायचे होते. विशेष म्हणजे मशिदीच्या आवारात पाचशे खाटांचे रुग्णालयही बांधले जाणार आहे. दुसरीकडे प्रभू रामाच्या बालस्वरूपाच्या मूर्तीचा अभिषेक सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येत पार पडला आहे. या समारंभानंतर ते जाहीर सभा घेणार असून या ठिकाणी ते भाषण करणार आहेत. यानंतर पंतप्रधान कुबेरटिळा येथेही जाणार आहेत. मंदिराच्या बांधकामाशी संबंधित कामगारांशी पंतप्रधान चर्चा करणार आहेत.